नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा शेतकरी मित्रांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण आपणास एक विनंती आहे की तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे एक हजार तीनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार एकशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला हळदीला अकरा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा हळदीला दर मिळाला चौदा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. हळदीला आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सहाशे साठ रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे हळदीला अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. हळदीला आवक आलेली आहे एकशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला हळदीला तेरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आलेली आहे एकशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये.